MBBS BDS साठीचा ऑल इंडियाचा तिसरा राऊंड आता सुरू झालेला आहे मित्रांनो. त्याच पद्धतीनं महत्वाचे रूल्स काय आहेत? स्टेट काउन्सिलिंगचा पण तिसरा राऊंड चालू होणार आहे. ऑल इंडियामध्ये जर आता तुम्ही पार्टिसिपेट केलं, सीट मिळाली तर त्या तुम्हाला स्टेटमध्ये जाता येईल का? त्याच पद्धतीनं ज्या विद्यार्थ्यांचा ऑल इंडियामध्ये म्हणजेच डीम कॉलेज असू द्या किंवा गव्हर्नमेंट कॉलेज किंवा एम्स जिपमर कुठे पण ऍडमिशन तुम्ही घेतलं असेल राऊंड वन किंवा राऊंड टू मध्ये, परंतु अशा विद्यार्थ्यांना जर स्टेट काउन्सिलिंगमध्ये जायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांना सीट कॅन्सलेशनसाठीचा एक महत्वाची नोटीस आलेली आहे. एक्झॅक्टली कोणत्या विद्यार्थ्यांना स्टेट काउन्सिलिंग अटेंड करता येईल, कारण की खूप जास्त महत्वाचं आहे की त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना पश्चाताप होऊ नये यासाठी सर्व गोष्टी सांगण्यासाठी नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं VIBRANT ADMISSION GUIDANCE या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज एक नोटीस एमसीसी कडून आलेली आहे. याच्या आधी सुद्धा रेझिग्नेशनच्या एक दोन नोटीस आलेल्या होत्या, आपण ग्रुपमध्ये शेअर देखील केलेल्या होत्या. पण आता बघा ही नोटीस कशा पद्धतीने आहे. It is for the information to all candidates that requests are being received from U G candidates who want to resign their round one or round two seats since some state have declared their result now. काही काही राज्याचे रिझल्ट आल्यानंतर ज्यांनी ऑल इंडियामध्ये MBBS किंवा BDS ला ऍडमिशन घेतलेलं होतं राऊंड वन किंवा राऊंड टू मध्ये, पण त्या विद्यार्थ्यांना आता कुठेतरी स्टेटमध्ये सीट मिळालेली असेल आणि त्यांना जर ती सीट सोडायची असेल तर त्यासाठी सोडता येईल. In this regard, the competent authority has decided to allow resignation for such candidates from one P M of तीस, म्हणजे आज दुपारपासून, आपण दुपारी नोटीस पण टाकलेली होती, आजचा शेवटचा दिवस त्यांनी पाच वाजेपर्यंत टाइम दिलता, पण अजून उद्याचा दिवस पण त्यांनी दिलेला up to five P M of एक दहा दोन हजार पंचवीस, म्हणजे एक तारखेच्या पाच वाजेपर्यंत तुम्ही कॉलेजला जाऊन ऍडमिशन कॅन्सल करू शकतात with the same condition applicable as publish in earlier notice. आता कंडिशन म्हणजे काय, एक तारखेपर्यंत होऊ शकतात, फक्त तुमचं डिपॉझिट जाणार. गव्हर्नमेंटला अप्लाय केलं असेल तर अकरा हजार होतं, कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना साडेपाच हजार होतं, त्यात पाच हजार डिपॉझिट, दहा हजार डिपॉझिट होतं. आणि ज्या विद्यार्थ्यांनी डीमला अप्लाय केलं त्यासाठी दोन लाख रुपये डिपॉझिट होतं. हे डिपॉझिट मात्र तुम्हाला वापस भेट-, भेटणार नाही, परंतु तुम्ही सीट कॅन्सल करू शकता. कारण का सांगतोय मी, जर तुम्हाला राऊंड वन आणि राऊंड टू ची सीट तशीच ठेवली, राऊंड थ्री अटेंड केला आणि राऊंड थ्री मध्ये जरी तुम्हाला सीट अपग्रेड नाही झाली तर याचा अर्थ असा असतो की तुम्ही राऊंड थ्री ची सीट जॉईन केलेली आहे, कारण की पूर्वीचं जॉईनिंग तुमचं तसंच कंटिन्यू झालेलं असतं आणि अशा सर्व विद्यार्थ्यांना स्टेट काउन्सिलिंग मात्र बिलकुल अटेंड करता येत नाही. आता कशा पद्धतीनं नाही ते देखील मी तुम्हाला इथे एक्सप्लेन करतो. आता कन्सिडर करा की आता आपण ऑल इंडिया बद्दल बोलतोय. ऑल इंडियाचा काय, ऑल इंडिया कोट्याचा आता सध्या पहिला राऊंड झालेला आहे आणि दुसरा राऊंड झालेला आहे. ठीक आहे, आता तिसरा राऊंड रजिस्ट्रेशन वगैरे प्रोसेस आता चालू झालेली आहे. चॉईस फिलिंग लवकरच चालू होईल. सीट मॅट्रिक्स अजून आलं नाहीये, कारण की यांनी कॅन्सल करायला वेळ दिलेला आहे, त्याच्यामुळे सीट मॅट्रिक्स अजून आलं नाहीये. आता ज्या विद्यार्थ्यांना राऊंड वन मध्ये किंवा राऊंड टू मध्ये सीट मिळालेली होती, आयदर फॉर MBBS किंवा BDS साठी, मग कुठल्या कुठे भेटू शकली असेल, एक तर पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा म्हणजे गव्हर्नमेंटसाठी सीट मिळाली असेल, किंवा काही विद्यार्थ्यांना डीम मध्ये सीट मिळाली असेल, काही विद्यार्थ्यांना एम्स जे काही सीट मिळालेली आहे. आणि अशा विद्यार्थ्यांना जर आता ही सीट कॅन्सल करायची असेल तर एक तारखेच्या एक दहा पंचवीस एक तारखेच्या पाच वाजेपर्यंत तुम्हाला वेळ दिलेला आहे. मग तुम्हाला काय करावं लागतं, कॉलेजला जावं लागतं, पाच वाजेपर्यंत वेळ आहे. तुम्हाला कॉलेजला जाऊन तिथं कॅन्सलेशन फॉर्म भरावा लागतो आणि सीट तुमचं रेजिग्नाईन करून घ्यायचं. ठीक आहे. मग हे जे सीट सोडतील अशा विद्यार्थ्यांचं डिपॉझिट वापस मिळणार नाही, डिपॉझिट वापस मिळत नाही. परंतु हे सर्व विद्यार्थी आता पुढे जो स्टेटचा तिसरा राऊंड चालू होणार आहे, ह्या सर्व विद्यार्थी स्टेटच्या तिसऱ्या राऊंडला Eligible असतात. ठीक आहे, स्टेटच्या थर्ड राऊंडला Eligible असतात. आता लक्षात घ्या, महत्वाचा रूल सांगतो मी कशा पद्धतीने आहे. आता सपोज आता तुमचं राऊंड थ्री ला एमसीसीचा जो आता ऑल इंडिया कोटा आहे त्याच्या राऊंड तीन ला रिझल्ट आल्यानंतर रिझल्ट आल्यानंतर जर आता असे काही विद्यार्थी असतील की ज्यांना राऊंड वन आणि राऊंड टू मध्ये आतापर्यंत कोणतीच सीट मिळालेली नाही, परंतु राऊंड तीन ला एमसीसीच्या ऑल इंडियाला फ्रेश अलॉटमेंट झालेली असेल, फ्रेश अलॉटमेंट जर झालेली असेल तर अशा विद्यार्थ्यांनी जर कॉलेजला जाऊन ऍडमिशन घेतलं, म्हणजे जॉईन केलं कॉलेज, जॉईनिंग स्टेटस येस असेल, कॉलेजला जर जाऊन ऍडमिशन घेतलं तर अशा विद्यार्थ्यांना इथेच ऍडमिशन घ्यावं लागेल. असे विद्यार्थी पुढच्या स्ट्रे वॅकन्सी राऊंडला जाऊ शकत नाही आणि असे विद्यार्थी कोणत्याही स्टेट काउन्सिलिंगमध्ये जाऊ शकत नाहीत, हे लक्षात घ्या. याच्यानंतरच महाराष्ट्राचा तिसरा राऊंड चालू होणार आहे. ठीक आहे, आधी ऑल इंडियाचा थर्ड राऊंड होणार, मग स्टेटचा थर्ड राऊंड होणार. परंतु ऑल इंडियाच्या थर्ड राऊंडमध्ये जर तुमचं जॉईनिंग स्टेटस येस असेल तर असे सर्व विद्यार्थी स्टेट काउन्सिलिंग अटेंड करू शकत नाही. आता ज्यांना हे फ्रेशली कॉलेज मिळाले त्या विद्यार्थ्यांसाठी सांगितलं मी, जर तुम्ही ऍडमिशन घेतलं तर. पण या विद्यार्थ्याकडे अजून एक चान्स आहे, जर त्यांनी जाऊन जॉईनच नाही केलं कॉलेजला, जर आता कारण की फ्रेश सीट मिळाली, आधी मला सीट मिळालेली नव्हती आणि मला आता फ्रेश सीट मिळाली आणि मी जर जॉईन नाही केलं तर अशा विद्यार्थ्याचं एमसीसीच्या ऑल इंडिया काउन्सिलिंग मधून ते बाहेर पडतात. परंतु हे सर्व विद्यार्थी जे ऍडमिशन घेणार नाही ते मात्र विद्यार्थी स्टेटसाठी Eligible असतात, स्टेटला Eligible असतात, कारण की ते फक्त याच प्रोसेसमधून बाहेर पडणार. पण ऍडमिशन घेतलं म्हणजे ते विद्यार्थ्यांचा ऑल इंडियाचा तिसरा राऊंडला ऍडमिशन जॉईनिंग येस झालं आणि ते कुठल्याही काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करू शकत नाही. आता दुसरे कोणते विद्यार्थी असू शकणार आहेत हे लक्षात घ्या. दुसरे हे विद्यार्थी असतील की ज्यांना राऊंड वन मध्ये सीट मिळाली होती किंवा राऊंड टू मध्ये सीट मिळालेली होती आणि त्या विद्यार्थ्यांना जर इथं सीट अपग्रेड झाली असेल, अपग्रेड म्हणजे आता नवीन कॉलेज कुठलं तरी मिळालेलं असेल नवीन, समजा आता माझं जॉईनिंग सेकंड राऊंडला एखाद्या विद्यार्थ्याला सपोज सेकंड राऊंडला भारतीय विद्यापीठ पुणे मिळाले असं डीमचं एक उदाहरण सांग, लेट कन्सिडर एखादं गव्हर्नमेंट असू द्या किंवा डीम असू द्या, एखादं कॉलेज मिळाले आणि त्या विद्यार्थ्याला आता तिसऱ्या राऊंडला समजा प्रवरा लोणीचं कॉलेज मिळालेलं असेल, लोणी, ठीक आहे. आधी त्याच्याकडे भारती पुणे होतं, आता प्रवरा लोणी मिळाले. मग आता या विद्यार्थ्याला सीट अपग्रेड झाली, जेव्हा पुढचं कॉलेज मिळालं तेव्हा आधीच हे कॅन्सल होणार. मग तो विद्यार्थी इथे जाऊन कॅन्सलेशनचा फॉर्म भरणार, इथून डॉक्युमेंट घेणार, भरलेली फीस घेणार आणि त्या विद्यार्थ्यांनी जर इथं जाऊन ऍडमिशन घेतलं घेतलं म्हणजे सेम त्याचा अर्थ हे होणार, जॉईनिंग स्टेटस येस झालं, ऍडमिशन घेतलं, त्या विद्यार्थ्याचा प्रवास इथेच थांबला, ते विद्यार्थी ऑल इंडियाच्या पुढच्या म्हणजे स्ट्रे वॅकन्सी राऊंडला जाऊ शकत नाही आणि जे ऍडमिशन घेतील असे विद्यार्थी महाराष्ट्राचा तिसरा राऊंड अटेंड करू शकत नाही. जे विद्यार्थी ऍडमिशन घेतील त्यांच्यासाठी सांगतोय मी. आता अजून इथे अजून एक कंडिशन काय होऊ शकते, सर मी कन्फ्युज आहे, कारण की आता जे विद्यार्थी लोणीचं ऍडमिशन घेते चारशे सत्तर चारशे अठ्ठावन्न या रेंजमधला स्कोर असू शकतो त्यांचा, आणि त्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या तिसऱ्या राऊंडमध्ये पण भेटेल का नाही याची शाश्वत म्हणजे जर कन्फ्युजन असेल तर असे विद्यार्थी काही काही विद्यार्थ्यांसोबत असं होऊ शकतं की त्यांना तिसऱ्या राऊंडला हे कॉलेज मिळेल. आता मिळाल्यानंतर अशा विद्यार्थ्यांनी काय करावं, कारण की याचा आणि स्टेटचा रिझल्ट साधारणतः एकदाच लागण्याची म्हणजे जॉईनिंगसाठी तुम्हाला थोडासा वेळ भेटू शकेल असं मला वाटत आहे. परंतु समजा तुम्हाला आता तिसऱ्या राऊंडला इथं कॉलेज अपग्रेड झालं, आधीचं कॉलेज भारती होतं, तुम्ही भारतीला जाऊन ऍडमिशन कॅन्सल करायचं, तुम्हाला डॉक्युमेंट वगैरे वापस मिळतील. मिळाल्यानंतर इथं जॉईन करण्याची लवकर घाई करू नका, शेवटच्या दिवसापर्यंत वाट बघायची. स्टेटमध्ये आपल्याला कुठे ऍडमिशन भेटू शकतं का हे सुद्धा विद्यार्थ्यांनी बघायचंय. मग काय होईल याच्यानं, समजा स्टेटला स्टेटचा रिझल्ट लागला आणि इथं स्टेटमध्ये एखादं एमबीबीएसचं कॉलेज मिळालं तर तुम्हाला काय होईल, इथं डॉक्युमेंट घ्यायचं, फीस घ्यायची, इथं जाऊन जॉईन नाही करायचं. इथं जॉईन नाही केलं म्हणजे काय झालं, तुम्ही ऑल इंडियाच्या बाहेर गेलात, परंतु जॉईन न केल्यामुळे तुम्ही स्टेट काउन्सिलिंगमध्ये Eligible असतात, हे मात्र लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही जॉईनिंग स्टेटस थर्ड राऊंडला येस असेल, जाऊन तिथं तुम्ही फीस भरली, डॉक्युमेंट भरले, तेव्हाच मात्र तुम्ही स्टेटमधून बाहेर पडणार. त्यामुळे जे विद्यार्थी अगदी बाउंड्री लाईनला आहेत की ज्यांना ठीक आहे गव्हर्नमेंट मिळाला असेल ते सॅटिस्फाईड असतील, म्हणजे डीम मध्ये आहेत, बाउंड्री लाईनला आहेत, ज्यांना सेमी गव्हर्नमेंट MBBS भेटण्याची शक्यता होऊ शकते, अशा सर्व विद्यार्थ्यांना सांगणं असं आहे, आधीचं कॉलेज जर तुम्हाला नवीन कॉलेज मिळालं या थर्ड राऊंडला तर तुम्ही आधीच्या कॉलेजचं डॉक्युमेंट कॅन्सल करून लास्ट दिवसापर्यंत इथं जॉईनिंगसाठी वेट करा, तोपर्यंत स्टेटचा रिझल्टची वाट बघा. इथं तुमचं नुकसान होणार आहे ते मात्र दोन लाख रुपयाचं, कारण की तुम्हाला इथे ऍडमिशन न घेतल्याने डिपॉझिट तुमचं जाणार, हे मात्र नुकसान आहे ज्यांना असं झालं सिच्युएशन. आता यात अजून एक महत्वाचं काय आहे, जे रेझिग्नेशनची नोटीस आली ती का महत्वाची आहे आता ती एक सांगतो. आता हे काय झालं, तर थर्ड राऊंडला फ्रेशली कॉलेज मिळालं, त्या विद्यार्थ्यांनी घेतलं ऍडमिशन, त्याचा प्रवास संपला. पण त्या विद्यार्थ्यांना अजून एक चान्स आहे, ऍडमिशन न घेता डिपॉझिट जप्त होऊ द्यायचं, परंतु त्या विद्यार्थ्याला स्टेटची वाट बघता येते, स्टेटमध्ये Eligible राहता येतं. मग स्टेटला जरी राऊंड थ्रीला लागला नाही तर ते विद्यार्थी स्ट्रे वॅकन्सी त्याच्या पुढच्या राऊंडला जाऊ शकतात. ज्या विद्यार्थ्याला कॉलेज अपग्रेड झाले अशा विद्यार्थ्याकडे पण चान्स आहे, कारण की त्याचा आधीचं कॉलेज कॅन्सल झालं, त्याच्या हातात डॉक्युमेंट आणि डीडी असतो. त्यानं जर पुढे जाऊन रिपोर्टच केलं नाही, राऊंड थ्रीला जॉईनच केलं नाही, तरी त्या विद्यार्थ्याकडे स्टेटमध्ये राहण्यासाठी चान्स आहे. पण असे काही विद्यार्थी असणार आहेत की त्यांच्याकडे कसलाही चान्स राहणार नाही. असे कोणते विद्यार्थी असतील तर बघा, मी सेपरेट सांगतो की अशी कोणते विद्यार्थी असणार आहेत की समजा आता आता हा एमसीसीचा ऑल इंडियाचा राऊंड तीनचा रिझल्ट आला, ठीक आहे. तर आता सपोज एखादा विद्यार्थी असेल, त्याला वन किंवा राऊंड टू मध्ये एखादं सीट मिळालेलं असेल, ठीक आहे. आता अशा विद्यार्थ्याचं आपण एक उदाहरण सांगतो तुम्हाला, समजा तेच उदाहरण घेऊ आपण. आता या विद्यार्थ्याकडे भारती विद्यापीठला MBBS ची सीट असेल, मग त्याला राऊंड वन किंवा राऊंड टू ला भेटलेली असेल. आता तो विद्यार्थी तो विद्यार्थी राऊंड तीनची त्याला चॉईस फिलिंग आता जी चालू आहे त्याच्यामध्ये त्या विद्यार्थ्याने सपोज त्या विद्यार्थ्याने सपोज एक नंबरला सिम्बायोसिस टाकलं, मुलगी असेल तर, आणि त्याच विद्यार्थ्याने दोन नंबरला समजा प्रवरा लोणीचा ऑप्शन टाकलेला आहे, ठीक आहे. आता या विद्यार्थ्याचं बघा, आता याला हे सीट मिळालेली होती, ठीक आहे. आता तो गेला राऊंड तीन ला, हा एमसीसीचा ऑल इंडियाचा राऊंड तिसरा आहे, ऑप्शन टाकले परंतु कॉलेजच मिळालं नाही, म्हणजे काय थोडक्यामध्ये त्याचं थर्ड राऊंडला अपग्रेड झालं नाही, अपग्रेड झालं नाही. मग याचा अर्थ काय, राऊंड वन किंवा राऊंड टू मध्ये सीट आहे, थर्ड राऊंडला गेलाय, अपग्रेड झालं नाही, म्हणजेच काय राऊंड तीन ला त्याची आधीची सीट कंटिन्यू राहिली, म्हणजे त्याचं जॉईनिंग स्टेटस येसच राहणार आहे, हे लक्षात घ्या. पुन्हा त्याला कॅन्सल करायला चान्स नाही. समजा तुम्हाला इथं बेटरमेंटच झाली नाही राऊंड तीन ला, तर तुमचं जॉईनिंग स्टेटस पूर्वीचं कन्सिडर केलं जाणार, हेच कॉलेज तुमचं आधीचं राहिलं आणि तुम्ही राऊंड तीन ला जॉईन झालेला आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि अशा विद्यार्थ्याला पुढे जाऊन जरी स्टेटला सीट मिळाली, समजा महाराष्ट्र स्टेटमध्ये एखाद्या विद्यार्थ्याला सेमी गव्हर्नमेंट मिळालं तरी त्या विद्यार्थ्याला अजिबात जाता येत नाही. ज्या विद्यार्थ्याचं राऊंड थ्री ला जॉईनिंग स्टेटस येस असतं अशा सर्व विद्यार्थ्यांची लिस्ट प्रत्येक स्टेटमधल्या कॉलेजला जात असते एमसीसी कडून, आणि त्या विद्यार्थ्यांना त्या ऍडमिशन प्रोसेसमधून डिबार म्हणजे त्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन प्रोसेसमधून बाहेर काढलं जातं, कारण की त्या विद्यार्थ्याकडे इथे ऑल इंडियाची थर्ड राऊंडची सीट त्याच्या हातामध्ये असते. त्यामुळे अजून एकदा अशा विद्यार्थ्यांना सांगणं आहे, ज्यांना राऊंड वन किंवा राऊंड टू ची सीट नको असेल अशा विद्यार्थ्यांना उद्याचा एक शेवटचा दिवस आहे त्या कॉलेजला जाऊन आपलं ऍडमिशन कॅन्सल करायला. ज्यांना वाटत असेल की मला राऊंड तीन ला महाराष्ट्रामध्ये सीट भेटू शकते तर परंतु कसं आहे, जर नवीन अपग्रेड झालं तर तुमच्याकडे चान्स आहे. मी आता सांगितलं, अपग्रेड झालं तर आधीच्या कॉलेजला समजा हे जर अपग्रेड झालं असतं, हे झालं नाही म्हणून असं तुमच्याकडे पॉसिबिलिटी आहे. जर अपग्रेड झालं असतं तर तुमचं हे कॅन्सल होणार आहे, तुमच्याकडे डॉक्युमेंट मिळाली असते, तुम्हाला फीस मिळाली असती आणि तुम्ही स्टेटची वाट बघितली असती. इथे मिळालं असतं तर इथे ऍडमिशन घेतलं असतं, दोन लाख रुपये तुम्ही जाऊ दिले असते. परंतु अपग्रेड झालंच नाही कॉलेज, तुम्हाला नवीन कॉलेज या राऊंडला मिळालंच नाही, तर तुमचं जॉईनिंग स्टेटस तेच राहणार. हे कॉलेज तुम्हाला डॉक्युमेंट आणि फीस वापसच देणार नाही, हे कॉलेज देतच नाही, कारण की नियमच नाही येतो. तुमचं जॉईनिंग तीनचा स्टेटस येस राहणार. म्हणून अशा विद्यार्थ्यांना जर स्टेटला राहायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांना जर ऍडमिशन कॅन्सल करायचं असलं ते करू शकता, हे मात्र लक्षात घ्या. आणि दुसरं अजून, ज्या विद्यार्थ्यांनी आता एखाद्या वेळेस सपोज रिझाईन पण केला असेल आणि त्यांना पुढे जर पार्टिसिपेट व्हायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांना डबल फीस भरून पार्टिसिपेट होता येतं. आणि इथे ज्या विद्यार्थ्यांना समजा आता एमसीसीच्या राऊंड वनला सीट मिळाली नव्हती, राऊंड टू ला सीट मिळाली नव्हती, असे सर्व विद्यार्थी राऊंड थ्रीला Eligible आहेत. इथे पण सीट मिळाली नाही तर असे सर्व विद्यार्थी पुढच्या स्ट्रे वॅकन्सी राऊंडला जाऊ शकतात. आणि जर ऑल इंडियाच्या राऊंड तीन पर्यंत तुम्हाला सीट मिळालेली असेल तर तुम्ही स्ट्रे वॅकन्सी राऊंड अटेंड करू शकत नाहीत. ज्यांना सीट मिळाली, जरी समजा सीट मिळून सुद्धा घेतली नाही तरी तुम्ही पुढे जाऊ शकत नाही, मात्र तुम्ही स्टेटमध्ये Eligible असतात. थोडक्यामध्ये राऊंड तीन ला अगदी थोडक्यामध्ये इथं समजून घ्या, एमसीसीच्या म्हणजे ऑल इंडियाच्या राऊंड तीन ला जर तुमचं जॉईनिंग स्टेटस यस असेल तर असे सर्व विद्यार्थी कोणत्याही, म्हणतोय मी महाराष्ट्रच नाहीये, तर असे कोणत्याही स्टेटमध्ये ते विद्यार्थी Eligible नसतात, कोणत्याही स्टेटमध्ये Eligible नसतात. जेव्हा जे विद्यार्थी एमसीसीच्या ऑल इंडिया थर्ड राऊंडला जाऊन ऍडमिशन, जॉईनिंग स्टेटस जाऊन ऍडमिशन घेतील, असे विद्यार्थी कुठल्याही स्टेटमध्ये Eligible नसतात. राऊंड तीनचे सर्वात जास्त महत्वाचे नियम आहेत. ज्यावेळेस आपण चॉईस फिलिंग करणार आहेत त्यावेळेस सर्व विद्यार्थ्यांनी या नियमांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. या रिलेटेड जर काही अडचणी असतील तर डायरेक्ट आम्हाला कॉन्टॅक्ट करा. Vibrantचा आमचा लातूर, बीड, बारामती, नांदेड, पुणे आणि छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट सेक्शनमध्ये मला तुम्ही माहिती द्या, त्यावर नवीन व्हिडिओ बनवायचा, तुम्हाला रिप्लाय करण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेल. अगदी खूप जास्त महत्त्वाचं होतं, त्यामुळे एवढं उशिरा तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. ज्या विद्यार्थ्यांची ही सिच्युएशन झालेली असेल की सर अपग्रेड होण्याचे चान्सेस माझे खूप कमी वाटत आहे, पण माझं आधीचं ऍडमिशन आहे आणि मला असं वाटत आहे की स्टेटमध्ये एखादं जर मिळालं तर मी काय करू, तर अशा विद्यार्थ्यांना सीट सोडण्यासाठी अजून एक दिवसाचा वेळ दिलेला आहे. त्यामुळे अशा सर्व विद्यार्थ्यांनी या गोष्टीचा विचार करायचा आहे. या रिलेटेड खरंच अडचणी असतील तर कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा, त्यावर नवीन व्हिडिओ बनवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन मित्रांनो. Thank you so much.